नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी, ही जी घरात गुंड शिरलेत त्यांना तर मी सोडणारच नाही, पण नक्की काय गोष्ट आहे ती तू माझ्यापासून लपवतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, मुळात ही गुंड कोण आहेत, कशासाठी आले तेच मला कळत नाही. अर्णव सर प्लीज, आता तर यांना चांगलंच तुडवा, आता तुमचं काही खरं नाही. तेवढ्यात मात्र ती गुंड तिथून पळून गेलेली असतात. तेवढ्यात लगेच अर्णव आतमध्ये येतो आणि तो मोठ्यानी ईश्वरीच्या आत्याला म्हणतो, आत्या मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरीची आत्या बोलते, तुम्हाला आणि माझ्याशी बोलायचं आहे, काय बोलायचं आहे तुम्हाला माझ्याशी ते सांगा. खरं सांगायचं तर जे काही बोलायचं असेल ना ते स्पष्टपणे बोला. त्यावेळेला अर्णव बोलतो, हो स्पष्टपणेच बोलणार आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही ईश्वरीचं लग्न त्या राकेशजवळ करू नका, त्याच्याशी लग्न ठरवण्याची गरजच नाही. तेव्हा मात्र लगेच आत्या बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का? जरा विचार करा. मुळात आमच्या मुलीचं लग्न कोणाशी ठरवायचं आणि कोणाशी नाही ते आमचं आम्ही बघू, तुम्हाला मध्ये पडायची गरज नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मी तुम्हाला सांगायचं म्हणून सांगितलं. त्यावेळेला सुप्रिया बोलते, जयूताई तुम्ही जरा थांबाल का? अर्णव तू असं का बोलतोस? अर्णव तू नीट सांग नक्की काय झालंय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी शांत बसायचं आहे आणि मला या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला अर्णव सुप्रियाला बोलतो, काकू तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? मग प्लीज प्लीज काकू तुम्ही सांगा, तुम्ही जर का नीट समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र सुप्रिया लगेच बोलते, अर्णव काय समजून घ्यायचं आहे? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, त्या राकेशजवळ ईश्वरीचं लग्न नाही लावायचं. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अर्णव तू जोपर्यंत नाही म्हणतोस तोपर्यंत मी ईश्वरीचा हात राकेशच्या हातात देणार नाही. खरं सांगायचं तर हे माझं वचन आहे तुला. त्यावेळेला अर्णव खूपच खुश होतो आणि बोलतो, पुरे झालं, तुम्ही मला वचन दिलं म्हटल्यावरती झालं तर सगळं. त्यावेळेला जयू आत्या बोलते, काय चाललंय तुझं सुप्रिया, तुला कळतंय का गं तू काय वागतेस ती? त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, जयूताई थांबा, माझा अर्णववरती पूर्ण विश्वास आहे. अर्णव कधीही चुकीचं वागणार नाही याची मला खात्री आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुप्रिया खूपच चिडलेली असते. सुप्रिया जयू आत्याला म्हणते, हे बघा जयूवंश, खरं सांगू का, काहीतरी नक्कीच घोटाळा आहे. खरं सांगायचं तर अर्णव येऊन राकेशशी लग्न लावून देऊ नका असं जर का म्हणत असेल तर अर्णवने काहीतरी असं पाहिलंय किंवा अर्णवला काहीतरी असं माहिती आहे जे खूपच भयानक आहे आणि काही झालं तरीसुद्धा हे थांबलं पाहिजे आणि जोपर्यंत हे थांबत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच जयू आत्या म्हणतात, म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही तर तुझा त्या अर्णववरती विश्वास आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, माझा कोणावरतीही विश्वास असू दे, मला काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जयू आत्या बोलते, सुप्रिया म्हणजे तुम्हाला जे करायचं आहे तेच तुम्ही करणार, त्या अर्णववरती तुमचा विश्वास आहे पण माझ्यावरती नाही. त्यावेळेला सुप्रिया बोलते, एक मिनिट जयूवंश, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही ईश्वरीच्या बाबतीत कोणताही निर्णय वाईट घेणार नाही याची मला खात्री आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा जयूवंश, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्या मुलींच्या बाबतीत जे काही घडलंय ते आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच कदाचित मी या गोष्टीसाठी घाबरते. प्लीज प्लीज तुम्ही नीट विचार करा. तेव्हा मात्र जयू आत्या सुप्रियाकडे बघतच राहते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव त्याच्या मामाला बोलत असतो, मामा मला असं का वाटतं की खरोखर जो कोणी राकेश आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून राजेश जिजूच आहेत याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, अरे असूच शकतात, मी तुला सांगितलं होतं ना, मी जावई बापूंना इंदोरमध्ये पाहिलं होतं, पण त्यावेळेला तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलाच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मामा तेव्हा जर का मी तुझ्यावरती विश्वास ठेवला असता तर कदाचित आज या अशा गोष्टी घडल्याच नसत्या.
प्लीज हे सर्व आताच्या आता इथे थांबवा. हे जर का आताच्या आता इथे थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मात्र लगेच मामा बोलतो, तू काळजी करू नकोस, मी सगळं काही नीट करणार आणि मी सगळं काही नीट केल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. तेव्हा लगेच अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मामा बोलतो, अर्णव तू मला सांगितलेलं काम मी चोख करणार नाही ना. त्या राकेशला तुझ्या समोर उभं केलं तर नावाचा तुझ्या मामा नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तो राकेश राजेश जिजू नसावेत एवढीच देवाकडे काही ती प्रार्थना कर, कारण देव तुमचं ऐकतो. हे ऐकून मामा बोलतो, अर्णव तू नको काळजी करूस. अरे पण तो समजा राकेशच आपले जावई बापू निघाले तर? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा अरे तसं जर का झालं तर खूपच भयानक परिस्थिती उद्भवेल. अंजली ताईला कसं सावरायचं मामा, तूच सांग. तेव्हा मात्र मामाला खूपच टेन्शन आलेलं असतं. मामा लगेच अर्णवला बोलतो, अर्णव मला सगळं काही समजतंय, पण काय करू तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की अर्णव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मी सगळं काही नीट करेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे अर्णव अंजलीशी बोलत असतो. अंजली खूपच खुश असते. त्यावेळेला अंजली म्हणत असते, अर्णव खरं सांगू का, यांच्यासारखा जोडीदार माझ्या आयुष्यात आहे म्हणूनच माझ्या आयुष्याचं सोनं झालंय. तेव्हा अर्णव अंजलीकडे बघतच राहतो आणि तो स्वतःशीच बोलतो, ताई माझ्या मनात जो गैरसमज आहे तो गैरसमजच राहिला तर बरं होईल. आणि समजा जर का तो गैरसमज नसला आणि खरोखर ते अर्णव जिजूच राकेश जिजूच असले तर काय करायचं? खरं तर मला खूप भीती वाटतीये, एवढी भीती वाटतीये की मी सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव समोर जेव्हा राकेशचा खरा चेहरा येईल तेव्हा अर्णव राकेशला पोलिसांच्या ताब्यात देईल की परत एकदा माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.